नमस्कार, ऋषी देसाई. बुलेटिनची सुरुवात मोठ्या बातमीनं. काँग्रेस राष्ट्रवादीकडून जागांची अदलाबदल झाली आहे. राष्ट्रवादीची रावेरची जागा आता काँग्रेस लढवणार आहे. काँग्रेसची जळगावची जागा या निमित्तानं राष्ट्रवादीला देण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही माहिती दिली आहे. दोन्ही ठिकाणी कोण उमेदवार असणार याची आता उत्कंठता शिगेला पोहोचली आहे. आपण बघतोय काँग्रेसची जळगावची जागा ही रावेरला आणि रावेरची जागा काँग्रेसला देण्यात आली आहे. दोन्ही ठिकाणी उमेदवार कोण असणार आहे याची आता उत्सुकता लागलेली आहे.
जिल्ह्यात दोन जागा आहेत, एक रावेर एक जळगाव आहे. तर रावेरची जागा जर आम्हाला सोडली तर आम्हाच्याही कार्यकर्त्यांना तिथं प्रचाराला काम करायला सोपं जाईल. आम्ही त्यावेळेस म्हणत होतो त्याच्याकरता पर्यायी कुठला तरी मतदारसंघ द्या, परंतु यावेळेस भाजप शिवसेनेसारख्या जातीयवादी पक्षाचा पराभव करण्याच्या करता समविचारी पक्षांनी एकत्र येऊन मताची विभागणी न होऊन देण्याकरता आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला होता. आणि आज आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटलांनी आम्हाला सकाळी सांगितलं की मी आज प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. जर ती जागा देऊन तिथलं वातावरण काँग्रेस राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांच्यामध्ये चांगलं होणार असेल तर टोकाची भूमिका न घेता त्याच्यामध्ये कुणी किती बावीस जागा लढवतं का एकवीस जागा लढवतं का अठ्ठावीस जागा लढवतं ह्याला जास्त महत्त्व न देता जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याच्या करता आणि त्याच्यातनं वातावरण तिथं कार्यकर्त्यांच्या मध्ये चांगलं राहण्याच्या करता तो प्रयत्न करण्यात आलेला आहे.
अजून काय त्याबद्दल नाही, मला काय माहिती नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.